भाजपची सर, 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 निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे आज केंद्रीय कार्यालय जिथे निवडणूक फक्त एकच नाही जिल्हा परिषद पंचायत समित्या महापालिका या सगळ्या निवडणुका पदवीधर सगळ्या निवडणुकीसाठी एक केंद्रीय स्थान राहणार आहे आणि त्यामुळे याचं आम्ही केंद्रीय कार्यालय म्हणून त्याचं परिवर्तन केलेलं आहे आणि आजपासून इथेच आमचे सर्व चर्चा भेटी गाठी निवडणुकांसाठी झाली अद्याप नाही यांची तयारी असेल तर आम्ही चर्चेला तयार आमच्याकडे अर्ज येत आहेत आणि या अर्जावर चर्चा केल्यानंतर मग आम्ही ठरवू काय पदवीधरसाठी प्रदेश पातळीवर निर्णय झालेला की लढवायचे झाले त्यामुळे आम्हाला जे काही आदेश मुख्यमंत्री आणि प्रदेश अध्यक्षांनी दिलेत त्यामुळे नोंदणी आम्ही सुरू केली मी कुठल्याही निर्णयापर्यंत अद्याप पोहोचलेलो नाही मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मेहनत आम्ही करतोय लोकांचा प्रतिसाद ज्या पद्धतीने आम्हाला आहे त्यामधून नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष यशस्वी ठरणार आहे साहेब पहिल्यांदाच विधानसभेत जे आमदार निवडून गेलेले आहेत त्यांना कोकण आमदारांना पाच को निधी देण्यात आलेला आहे स्थानिक स्वराज्याच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी असल्याची टीका विरोधकांकडून मोर्चे बांधणीच्या निवडणुकीसाठी <laughs> नाहीच एरवी पैशाची अडचणी आहेत परंतु पहिल्यांदा जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना सुरुवातच त्यांची आहे त्यामुळे त्यांना काहीतरी सुरुवातीला काम विकास कामाला निधी मिळाला पाहिजे या हेतूने तो निर्णय घेता बाकी सर्व कालांतराने सर्वच निधी मिळणार आहे बरं साहेब काँग्रेसचे भाई म्हणत आहे तर ठाकरे सोबत सुद्धा आम्हाला आघाडी करायची नाहीये हा मोठ्या काँग्रेस केला निर्णय काँग्रेस आणि त्यांच्यातले आमचं काय संबंध या दोघांच्या वादात तुम्ही कसं पाहता आणि शिवसेना आघाडी यातून काही निवडणुकीचा स्टंट आहे एक मी बोलत राहायचं आणि मग आपापली वोट बँक सेक्युअर करण्याकरता प्रयत्न करतो निवडणूक आगामी निवडणूक अजून याद्याचेच प्रोसेस सुरू आहे बहुमत येईल